शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे तिकीट माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना मिळाल्यानंतर आमदार अंबादास दानवे नाराज असल्याच्या चर्चेला उधाण आले होते. यावर दानवे यांनी प्रतिक्रिया देत मी देखील इच्छुक होतो, मात्र पक्ष आदेश मला मान्य असल्याचं सांगून त्यांनी चर्चेला ब्रेक दिला आहे. ठाकरे गटाने लोकसभा निवडणुकीसाठी चंद्रकांत खैरे यांना छत्रपती संभाजीनगरमधून उमेदवारी दिली आहे. याबद्दल मला कुठलाही राग नाही. पक्षाने जो निर्णय घेतलाय त्याला माझे समर्थन आहे. तसेच माझ्या नाराज असल्याच्या चर्चांना कुठलाही अर्थ नाही. मला शिंदे गटाकडून अनेक फोन आले, मात्र मी कुठल्याही पक्षात जाणार नाही. मी पक्षाशी एकनिष्ठ आहे. मी या गद्दारांसोबत लढलो आहे आणि आता मीच गद्दारी कशी करू, अशी प्रतिक्रिया आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली आहे.
उमेदवारी दिली.
निश्चित मी इच्छुक होतो 2014ला, 2019ला आणि 2024ला सुद्धा. माझी इच्छा आहे, मी संघटनेचा जिल्हाप्रमुख, संघटनेचं काम करतो मागच्या 25-30 वर्षापासून. इच्छा असणं काही वावगं असायचं काही कारण नाही, परंतु ही इच्छा असताना मला विधान परिषदेचा सदस्य, विरोधी पक्षनेते ही सुद्धा एक महत्त्वाची जबाबदारी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेली आहे. इच्छा असणं शिवसैनिकाचा अधिकार आहे, परंतु ज्या दिवशी निर्णय होईल त्या दिवशी तो मला वाटतं पक्षप्रमुखाचा सुद्धा अधिकार आहे. आणि म्हणून शिवसैनिक आणि पक्षप्रमुख एक नातं आहे. हे महाराष्ट्राचं काम करतो माननीय उद्धवजींच्या आशीर्वादानं, त्यामुळे निश्चित संभाजीनगर सहित महाराष्ट्रातले सगळे उमेदवार जे जे पक्षप्रमुख जबाबदारी देतील, पक्ष जबाबदारी देईल, संघटना जबाबदारी देईल, त्या पद्धतीनं निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे, एवढे निश्चित.
पण तुम्ही म्हणता उमेदवारीसाठी इच्छुक असणं काही गैर नाही, पण एवढं समजदारपणानं, एवढं शांतपणानं सगळे रिॲक्शन देत नाही जेवढं तुम्ही देताय.
हे बघ, मी शिवसेना प्रमुखाचा शिवसैनिक, मला पक्षाचं हित कळतं, संघटनेचं हित कळतं. कधी व्यक्तिगत हितापेक्षा संघटनेचं हित महत्त्वाचं असतं. ज्या संघटनेचं हित साधलं गेलं तर माझं आणखी ऑटोमॅटिक हित साधलं जाणार आहे ना. ठीक आहे, याच्यातून आणखी काही चांगलं होईल असा माझा संकल्प आहे, माझी मनोधारणा आहे, असं पक्षप्रमुखाला वाटतं. पक्षप्रमुख थोडी मला सगळ्या बाजूला ठेवणार आहे, नाही नाही अंबादास काही काम आहे, असं थोडी असतं. ज्याची त्याची जबाबदारी असते ती जबाबदारी पार पाडायला पाहिजे. मला असं वाटतं माझ्यावर जी जबाबदारी ती योग्य रीतीनं पार पाडणं ही माझी आत्ताच्या काळात गरज आहे. आणि संघटनेत ज्या पद्धतीनं गद्दारी झाली, जे 40-50 लोक गेले, त्या पद्धतीनं निश्चित पक्षाला किंवा आमच्यासारख्या शिवसैनिकाला धक्का बसला. मला असं वाटतं हा धक्का सावरत असताना पक्षप्रमुखाचा हात, मन आणि सगळंच मजबूत ठेवणं ही आमची जबाबदारी असं मी समजतो. आणि मी मला वाटतं त्यातला एक शिवसैनिक आहे याचा मला सार्थ अभिमान आहे.
आत्ता तुम्हाला पक्षप्रमुखांचा फोन आला होता, काय नेमकं बोलणं झालं?
तुम्ही काही नाराज आहात?
पत्रकार परिषद सुरू व्हायच्या 1 मिनिट आधी तुम्हाला फोन आला.
<laughs> फोन नाही, मीच त्यांना फोन केला होता सगळ्यात आधी पक्षप्रमुखांना की बाबा जो काही तुम्ही निर्णय घेतला त्याच्या मागे बिलकुल, कारण पक्षप्रमुखाला चिंता असते ना, बाबा हा नाराज झाला असेल का, तो नाराज झाला असेल का, याला काय जसं मुलांकडे आई लक्ष देते तशा पद्धतीनं पक्षप्रमुखाची एक चिंता असतेच ना, बाबा हे 4 जण इच्छुक होते, आता मी एकाला दिले, 3ला काय करायचं, ठीक आहे. पण मला असं वाटतं त्यांना चिंता वाटण्यापेक्षा मीच स्वतःहून फोन त्यांना केलेला आहे आणि त्यांना सांगितलं, साहेब चिंता नसावी, जोमानं पक्षाचं काम करू, तर मला असं वाटतं मी एक शिवसैनिक आहे बाळासाहेबाचा, मी स्वतःला परिपक्व नाही म्हणू शकत, पण जबाबदार तर निश्चित म्हणू शकतो. हे पाहिजे, इच्छा असल्यावर नाही झाल्यावर थोडं बहुत वाटत असतं, पण तो अजून तर खूप बाकी आहे. मला असं वाटतं या जिल्ह्याचं नेतृत्व पक्षप्रमुखांनी माझ्याकडे सोपवलेलं आहे, ही मोठी गोष्ट. मी एक सामान्य घरातला शिवसैनिक आहे. आव्हानं तसं म्हणायला गेलं तर खूप आहे ना, आव्हान तसं म्हणायला तर काहीच नाही. मी काय त्यांना याच्यातून दोष देणार नाही. त्यांनाही वाटतं मी असावं त्यांच्यासोबत असं वाटतं, त्यांनी तशा पद्धतीनं माझ्याशी सातत्यानं संपर्क चालू आहे, हे मी नाकारत मुळीच नाही. परंतु मी उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत, शिवसेनेसोबत, कारण अशा वेळेस मीच गद्दारीविषयी भाषण करणं आणि मीच गद्दारी करणं हे काही मनाला पटणार नाही. मी शिवसेना प्रमुखाचा शिवसैनिक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा मावळा आहे, त्यामुळे असं काही होणार नाही.
लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर चंद्रकांत खैरे यांनी आनंद व्यक्त केलाय. तसेच उद्धव ठाकरे यांचे धन्यवाद मानतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिंकून येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तिकिटासाठी थोडा बहुत संघर्ष करावा लागला हे सुद्धा त्यांनी मान्य केलं आहे. यावेळी ते थोडे भावनिक सुद्धा झाले होते. मात्र आता तिकीट मिळालं असून अंबादास दानवेही विरोधात काम करणार नाही, ही शिवसेनेची पद्धत आहे. तिकीट मिळाल्यानंतर सगळे जोमाने काम करतात तसे जोमाने काम करू, आम्ही निवडून येऊ. शिंदेगट गद्दार आहे, त्यांच्याशी आमची स्पर्धा नाही आणि इम्तियाज जलीलशी आमची स्पर्धा नाही, आम्ही लढू आणि जिंकू असा विश्वास देखील माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी व्यक्त केला आहे.
मी आधीच सांगितलं होतं की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या प्रचंड आशीर्वादाने खूप विश्वास दाखवला माझ्यावर साहेबांनी आणि ती प्रतिक्रिया आज सगळ्यात मोठी आहे. मी या ठिकाणी हे सांगेल की माननीय संजय राऊत साहेब, माननीय आदित्य साहेब, वहिनी साहेब या सर्वांनी मला खूप आशीर्वाद दिला. माझे सर्व शिवसेनेचे सहकारी नेते त्यांनीसुद्धा खूप जबरदस्तपणे चर्चा केली आणि आज संपूर्ण संभाजीनगरच्या जितके पदाधिकारी मुंबईला गेले होते त्यांनी जे काही सांगितलं तेच त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी ग्राह्य धरलं आणि आज उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी माझ्यावर जबाबदारी टाकली. मी निश्चितच सांगेल की माझ्यावरती जी जबाबदारी टाकली ती मी यशस्वीपणे पार पाडणार.
तुम्ही खूप
नाही राहू दे, नको तर काही करू नको, बंद नको.
सायलेंट करावं लागेल.
हां, आणि म्हणून मी सांगतो की खूप मोठ्या प्रमाणात काम करत राहायचं. जनतेचा विश्वास त्या ठिकाणी एकनिष्ठपणाचा हा विजय आहे. हा विश्वास खूप यशस्वीपणे काम करून दाखवणार मी.
बरं, तुम्ही आज सकाळी खूप भावूक झाले होते तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर. काय कारण आहे असं? तुम्ही तर एकमेव दावेदार होते, प्रबळ दावेदार म्हणू आपण त्याला.
नाही, प्रबळ दावेदार होते, पण काही संघर्षही करावा लागला, म्हणजे लोकांचा आशीर्वाद खूप मोठा होता आणि लोकांच्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी हे सहज शक्य झालं, उद्धव साहेबांनी केलं. आता तिकीट फायनल झालं ना, यादी आली ना, आता कोणीही एकमेकाच्या अगेन्स्ट जात नाही. ही शिवसेनेची पहिल्यापासूनची प्रथा आहे, धोरण पण आहे, शिस्त पण आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आम्ही आणि अंबादास दानवेजी आम्ही दोघेही त्या ठिकाणी एकत्रपणे काम करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सांगेल आपल्याला की आणि सगळ्यांचं खूप सगळ्यांना कळून आलं की 5 वर्ष आपल्याला खूप नुकसान झालं, पण आता त्या ठिकाणी हे नसावं म्हणून उद्धव साहेबांच्या म्हणजे मान्यतेमुळे आज परत एकदा आपल्या सर्वांना ते तिकीट मिळालेलं आहे.
गेल्या वेळेस ज्यांनी तुमचा पराभव केला ते इम्तियाज जलील पण रिंगणात आहेत.
असं आहे. आता त्याला काय मोजायचं नाही, त्यांना कोणालाच मोजायचं नाही, आपण फक्त जिंकायचं, जिंकायचं म्हणजे जिंकायचं, लढायचं आणि जिंकायचं, लढायचं आणि जिंकायचं, लढून जिंकायचं.
विजय तुमचाच फक्त, पुढं कोणीही असलं तरी.